संत्र्याचा सीझन आला की संत्र्याच्या वड्या खाव्याशा वाटतातच अगदी, आणि म्हणून आज मी करणार आहे संत्र्याच्या वड्या. तर संत्रे सगळे सोल तीन संत्री घेतली आहेत मोठी, सोलून घेतली आहेत. तुमच्याकडे ज्युसर असेल ज्यूस काढू शकता. मी हे हाताने सोललेलं आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत, त्यातली सालं काढून घेतली आहेत आणि आता मिक्सरमधून काढून हे ज्यूस गाळून घेणार आहे याचा रस. आज आपल्याला करायच्या आहेत संत्र्याच्या वड्या. तर संत्र्याचा ज्यूस काढून घेतलेला आहे, तीन संत्र्याचा ज्यूस, आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे, हे मात्र पाऊण कपच घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक कप पाणी आणि अजून एक कप म्हणजे दोन कप पाणी आणि एक कप संत्र्याचा ज्यूस, तीन संत्र्याचा ज्यूस आहे. हा सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यातल्या गुठळ्या काढून घ्यायच्यात, विरघळून जातो तो, गुठळ्या वगैरे होत नाही त्याच्यामध्ये. आणि हा छान विरघळून घ्यायचा आहे. आता आता पाक करण्यासाठी इथे दोन कप आपण साखर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे. इथे पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे याचा एक तारी. छान अगदी एक तारी पाक होऊ द्यायचा याला. पाक करताना कमीच पाणी घालायचं. आणि आता हे आपण जे मिश्रण केलं होतं कॉर्नफ्लॉवरचं ते याच्यामध्ये घालून सतत ढवळायचे जवळजवळ अर्धा तास, आणि मध्ये मध्ये दोन दोन चमचे तूप घालायचे एक तीन चार वेळा, आणि हे सतत ढवळायचं. मोठ्या गॅसवरती हे पाच मिनिटं ढवळलं आणि पाच मिनिटामध्येच एवढं छान घट्टसर झालंय. आता मी थोडासा एक चमचाभर food कलर घेतलाय, ऑरेंज कलर, तो याच्यामध्ये टाकलाय. आणि तूप आपण अजून घातलं नाही, पण एकदम तुपट वाटतंय, अगदी ग्लेझी झालंय हे. पण इथे प्रत्येक वेळेला आपल्याला दोन दोन चमचे तूप घालून याला घट्ट होईपर्यंत परतायचं. पाच सहा चमचे लागतं, तीन वेळा घालायचं, पण अगदी घट्ट होईल तेव्हा घालायचंय मधून मधून.
हे सगळं मी मोठ्या गॅसवरच केलेलं आहे, त्यामुळे पाक पण पटकन झाला आणि हे घट्टही पटकन झाला. आपण हे टाकल्यानंतर दोन चमचे मगाशी टाकलं होतं, आता परत दोन चमचे तूप घालतीये आणि मोठ्या गॅसवरच त्याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे ते पटपट होतं, नाही तर बारीक गॅसवरती तुम्हाला खूप वेळ लागणार गॅसवरती. आता बघा होत आलंय हे, अगदी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे मी असं, आणि मग हे ताटामध्ये ओतायचे पण अगदी कढई सोडायला लागल्यानंतर, घट्ट झाल्यानंतर. हे बघा, हे असं काठाचं सुटायला लागलं ना, असा गोळा व्हायला लागला याचा, की गॅस बंद करून टाकायचा आणि तूप लावलेल्या ताटामध्ये ट्रेमध्ये ओतून टाकायचं आहे. आता हे चांगलं एक दोन तास थंड होऊ द्यायचं आणि मग त्याच्या वड्या पाडायच्यात आपल्याला. आपलं हे छान थंड झाल्यावर असे छोटे छोट्या वड्या पाडून घेतल्या मी याच्या सुरीने आणि हे काढून घ्यायचं आपल्याला.
त्रिशू, खाऊन सांग कसं झालंय.
एक नंबर झालंय.
आवडलं?
हो.
हे घे, अजून घे. हम्म. नक्की करा, मुलांना खूप आवडेल. आणि आता संत्र्याचा सीझन आहे, तर अशा संत्र्याच्या छोट्या छोट्या वड्या चॉकलेटसारख्या, म्हणजे त्यांना जेली चॉकलेट आवडतंच मुलांना, तर जेली चॉकलेट म्हणून हे खातील, त्यांना तुम्ही देऊ शकता.